श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार तर हा सुद्धा झालेला आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण वेगवेगळ्या पूजा करत असतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी उपवासना, व्रत वैकल्य, पूजापाठ तसेच काही उपाय तोटगे तर हे सुद्धा आपण करत असतो. परंतु कधी कधी आपल्याला मनामध्ये अशा शंका येतात की आपण देवाचं एवढं करतो पण खरंच हे आपण व्यवस्थित करतोय का, की देवांपर्यंत हे पोहोचतंय का? आपण ज्या काही सेवा केलेल्या आहेत, ज्या काही आपण पूजापाठ केलं आहे तर याने देव प्रसन्न आहे का? तर आपल्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद असेल, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न झालेली असेल, आपण केलेली पूजा माता लक्ष्मीपर्यंत पोहोचलेली असेल तर काही आपल्याला संकेत नक्कीच मिळतात. आता असं नाही की फक्त हे संकेत मिळाले म्हणूनच लक्ष्मी माताचा आशीर्वाद आपल्यावरती आहे आणि हे जर संकेत मिळालेच नाही तर लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न नाही, तर असं अजिबात नाही. परंतु जो कोणी अतिशय भक्तिभावाने, निष्ठेने, श्रद्धेने आणि निस्वार्थपणाने लक्ष्मी मातेची सेवा करत असतो तर त्याला माता लक्ष्मी मार्गशीर्ष महिन्यामध्ये असे काही संकेत हे जरूर देत असते. त्याप्रमाणेच काही संकेत हे रोज आपल्याला सुद्धा मिळत असतात. जेव्हा आपण देवांची मनोभावे आणि श्रद्धेने पूजा करत असतो तर हे संकेत कोणते आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, मार्गशीर्ष महिना हा शुभ फळ देणारा आहे. या महिन्यात आपण कोणत्याही गोष्टी केल्या म्हणजे चांगल्या काही गोष्टी करतो तर त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळत असते. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला माहीत आहे की खंडोबांचे नवरात्र असते, चंपाषष्ठी याच महिन्यात आहे. तसेच दत्त जयंती ही सुद्धा मार्गशीर्ष महिन्यामध्ये असते, कारण दत्तांचा जन्म हा मार्गशीर्ष पौर्णिमेला झालेला आहे. अशा बऱ्याच गोष्टी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये असतात. त्यामुळे आपण सेवा, उपासना, पाठ, पूजा या महिन्यात जेवढे जास्त करू तेवढे त्याचे फळ हे सुद्धा आपल्याला जास्त मिळत असतं. आपल्याला परमेश्वर काही संकेत देत असतं की या संकेताद्वारे सूचित होतं की आपण केलेली जे सेवा आहे ते देवांपर्यंत पोहोचते आणि आपण केलेली लक्ष्मीची सेवा सुद्धा लक्ष्मी मातेपर्यंत पोहोचते, कारण मार्गशीर्ष महिना हा लक्ष्मी मातेला समर्पित आहे. त्यामुळे या महिन्यात जास्तीत जास्त लक्ष्मी मातेची सेवा केली जाते. त्यासोबत या महिन्यामध्ये तुळशीची पूजा करणं, श्रीकृष्णांची पूजा करणं, शंखाची पूजा करणं, अन्नपूर्णा मातेची पूजा करणं, गाईची म्हणजेच गोमातेची पूजा करणं या गोष्टींना सुद्धा महत्त्व आहे. तर आपल्याला या महिन्यात कोणते संकेत मिळाले जेणेकरून आपल्याला कळणार की आपली जी सेवा आणि उपासना, व्रत वैकल्य, पूजापाठ आहे ते देवांपर्यंत पोहोचते. तर त्यात सगळ्यात महत्त्वाचा संकेत आणि बऱ्याच जणांना मिळणारा संकेत म्हणजेच दिव्यामध्ये फूल तयार होणे.
आपण जेव्हा देवपूजा करतो, कोणताही विधी करतो, कोणतीही पूजा मांडणी करतो, तर सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करतो. दिवा प्रज्वलित केल्याशिवाय कोणतीही पूजा आपण करत नाही आणि दिव्याशिवाय एखादी पूजा केली तर त्याचे फळ सुद्धा आपल्याला मिळत नाही आणि ती जी पूजा आहे तर ते ग्राह्य मानली जात नाही. ही जी पूजा आहे ती देवही स्वीकारत नाही. तर त्यामुळे दिवा अगोदर प्रज्वलित करूनच कोणतीही पूजा करावी. तर दिव्यामध्ये फूल तयार होणे हा एक संकेत आहे की तुम्ही केलेली पूजा ही देवांपर्यंत पोहोचते. आता बघा, काही जणांच्या दिव्यांमध्ये चंद्र आकृती तयार होते, फूल तयार होते, काही जणांच्या दिव्यांमध्ये फुलासारखे पाकळ्या तयार होतात, तर काही दिव्यांमध्ये त्रिशूल दिसतं, तर काही वेगवेगळ्या आकारांमध्ये हे फूल जे आहे ते तयार होत असतं. तर असं जर फूल तुमच्या दिव्यांमध्ये तयार होत असेल, हे फूल रोज तयार होत नाही, काही जणांच्या दिव्यांमध्ये रोज तयार होत नाही, काही जणांच्या दिव्यांमध्ये रोज तयार होतं आणि काही जणांच्या कधी होतं. एखाद्या वेळेला सकाळच्या वेळेला होते तर एखाद्या वेळेला संध्याकाळच्या वेळेला होते. म्हणजे जेव्हा कधी आपण निस्वार्थपणाने आणि मनापासून पूजा करतात तेव्हा नक्कीच दिव्यामध्ये असं फूल तयार होत असतं आणि हा नक्कीच एक संकेत आहे, कारण रोज तर फूल तयार होत नाही, मग एखाद्या दिवशी का होतं? तर तुम्ही त्या दिवशी केलेली जी पूजा असते तर ते तुम्ही अंतर्मनापासून केलेली असते आणि ती देवांनी सुद्धा स्वीकारलेली असते आणि हा त्याचा संकेत असतो की आपल्या दिव्यांमध्ये फूल तयार होणं. यानंतर दिवा अचानक मोठा होणं, आपण देवघरासमोर बसलो आहोत, पूजा करत आहोत आणि अचानक जर तुम्ही देवीला हळदी कुंकू लावताना किंवा एखादी गोष्ट वाचत असताना मध्येच दिवा अचानक प्रखर त्याचा ज्योत जो आहे ते अचानक मोठी होते आणि पुन्हा छोटी होते आणि आपल्याला असं जाणवत असते की जो दिवा आहे तो आता थोड्या वेळापूर्वी प्रखर झाला होता, म्हणजेच त्याचा तीव्र प्रकाश पडला होता. हा सुद्धा एक शुभ संकेत आहे की तुमची सेवा देवांपर्यंत पोहोचते. यानंतर आपण देवाला फूल अर्पण करतो, मूर्तीच्या किंवा फोटोच्या वरती आपण जेव्हा फूल देवांना अर्पण करतो त्याप्रमाणेच आपण नारळावरती, कलशावरती आपण फूल ठेवतो आणि आपण पूजा वगैरे झाल्यानंतर जेव्हा आपण देवघरासमोर बसतो मग हात जोडून एखादी प्रार्थना करत असाल किंवा काही वाचत असाल आणि त्यावेळेला अचानक फूल जर खाली पडलं, म्हणजेच आपण ठेवताना नाही, आपण ठेवत असतो म्हणूनच ते पडत असते, पण जेव्हा अचानक नंतर पडतं, काही वेळाने ते फूल खाली पडतं, तर मात्र तुमचं मनातील इच्छा जे आहे ते लवकरच पूर्ण होणार आहे. तुम्ही जर प्रार्थना करताना हे फूल खाली पडलं किंवा इतर वेळेही असं फूल खाली पडलं तर माता लक्ष्मीने तुमची सेवा स्वीकारलेली आहे, तर असा याचा अर्थ होतो. तसेच पूजा करताना तुम्ही पूजा करताय आणि अचानक तुम्हाला जाणवलं की अचानक जास्त पूजेच्या ठिकाणी प्रकाशमय वातावरण झालेलं आहे, ते अचानक लख प्रकाश झालेला आहे, तर हा सुद्धा एक संकेत आहे की तिथे तुम्ही त्या देवांची भक्ती करताय, सेवा करताय, तर त्या देवांचं सूक्ष्म स्वरूपामध्ये तिथे अस्तित्व आहे याचा असा अर्थ होतो आणि आपली पूजा ही देवाला मान्य आहे. तसेच मंगळवार, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार सुद्धा महत्त्वाचे आहे. मग मंगळवार असो किंवा गुरुवार असो किंवा मग शुक्रवार असो, या शुभ दिवसांवर ते आपल्या घरी अचानक न बोलवता एखादी कुमारिका येणं किंवा एखादी सुवासिनी येणं, मग ती कशीही कोणत्याही मार्गाने कोणत्याही कारणाने आलेली असो, असं होणं सुद्धा साक्षात लक्ष्मी माता आपल्या घरी येण्यासारखं आहे. असं जर झालं तर कधीही त्या व्यक्तीला रिकाम्या हाताने परत पाठवू नका. त्यांना हळदी कुंकू लावा, गोड काहीतरी खायला द्या. सुवासिनी असली तर तिची ओटी भरा. एखादी कुमारिका आली तर छोटीशी एखादी भेटवस्तू द्यायची आहे. म्हणजेच आपण एक प्रकारे लक्ष्मी मातेची सेवाच करत असतो. तर हा सुद्धा एक शुभ संकेत असतो. यानंतर तुम्हाला एखादी साज शृंगार केलेली स्त्री दिसणं. आजकाल सगळा शृंगार कोणतीही स्त्री शक्यतो करत नाही, परंतु जर मार्गशीर्ष महिन्यात कोणत्याही दिवशी तुम्हाला पूर्ण आपण ज्याला 16 शृंगार म्हणतो, मंगळसूत्र घातलेली, नथ घातलेली, बिंदी, सिंदूर, पैजण, टिकली, म्हणजे हे सगळं ज्याला आपण 16 शृंगार म्हणतो, तर अशी साज शृंगार केलेली एखादी स्त्री दिसणं, लाल किंवा हिरव्या रंगाची साडी नेसून अशी स्त्री दिसणं म्हणजे स्वतः लक्ष्मी मातेने आपल्याला दर्शन देण्यासारखं असतं. हा सुद्धा एक शुभ संकेत समजला जातो. तसेच अचानक कुठून तरी अगरबत्तीचा सुवास येणं, म्हणजेच तुम्ही लावलेली नाही परंतु तुम्हाला अचानक अगरबत्तीचा सुवासिक वास येतोय किंवा कुठेतरी घंटानाद आरती होते आहे आणि घंटाचा आरतीचा आपल्याला आवाज येत आहे, हे सुद्धा अतिशय शुभ संकेत मानले जातात. तुम्हाला घुबड दिसणं, मुंगूस दिसणं हे सुद्धा शुभ संकेत आहेत. त्यासोबत मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला स्वप्नामध्ये देवी दिसणं, तुमची कुलदेवी दिसणं किंवा तुम्ही कुलदेवीची ओटी भरत आहात असं स्वप्न दिसणं, देवीचं मंदिर, देवीचा मंदिराचा परिसर किंवा तुम्ही देवांच्या दर्शनासाठी जात आहात असे जर तुम्हाला स्वप्न पडत असतील तर हे सुद्धा तुमच्यासाठी शुभ संकेत आहेत. तर असे काही संकेत आहेत, हे जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये मिळाले तर तुमची नक्कीच पूजा जी आहे ते देवांपर्यंत पोहोचलेली आहे. तुमचा जो उपवास असेल, व्रत असेल तर हे सर्व देवी आईपर्यंत पोहोचत आहे असा याचा अर्थ असतो. तर अशा प्रकारे यामधनं तुम्हाला एकही जर संकेत मिळालं तर त्याचा अर्थ होतो की तुमची पूजा पाठ, व्रत वैकल्य हे देवांपर्यंत पोहोचते आहे. माता लक्ष्मीपर्यंत तुमची पूजा पाठ, आराधना हे माता लक्ष्मीपर्यंत पोहोचते आहे. तुमची प्रार्थना माता लक्ष्मीपर्यंत पोहोचते आहे. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे शुभ संकेत आपल्याला मिळतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.